हाय गाईज, कसे आहात? मजेत ना? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही आज चाललो आहे DMartला.
आणि तुम्ही पण या.
पिल्लू बघा काय बोलते,
हाय.
ती बोलते तुम्ही पण या DMartला शॉपिंग करायला. आम्ही आता चाललोय DMartला, थोडं घरातलं सामान पण घ्यायचंय आणि या पिल्लूसाठी थोडे कपडे घ्यायचे आहेत, त्यासाठी आम्ही चाललोय.
आम
चला भेटूया आपण DMartला. बाय. चला निघालोय आम्ही.
बाय. वाव, मला पण घालता येईल.
बघा पिल्लू कशी चालली आहे तिच्या मम्मी बरोबर. सकाळपासून पाऊस होता, आता थोडा थांबलाय, आता चाललोय आम्ही. पिल्लू ए टकले हाय कर की. वातावरण बघा कसं आहे, पावसाने गेलंय. चला या लवकर पटापट. चला आम्ही चालतोय, रिक्षाने जायचंय आम्हाला आज. आता आम्ही बसलोय रिक्षामध्ये, आता चाललोय. मिस्टर पण अर्ध्या रस्त्यामध्ये आले, ते आम्हाला भेटतील, मग पुढे आम्ही गाडीने जाऊ. चला भेटूया आपण. पिल्लूची मम्मी रिक्षावाल्याला पैसे देते. पिल्लू चल ये बाहेर ये. तो मामा तिकडे थांबलाय, तो बघ तिकडे थांबलाय मामा. ये ये जा. हा चलो मामाला बोलव.
मामा.
मामा तो बघा आलेत मिस्टर, भेटलेत आम्हाला रस्त्यामध्ये, क्रॉस करतायत गाडी. चल चला, आला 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 आला. चलो चला आम्ही आता बसतोय गाडीमध्ये. फायनली आम्ही आता बसलोय गाडीमध्ये आणि चाल. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
बाईक करा, बाईक करा.
हा करा हा नक्की, पिल्लूनी सांगितलंय. <laughs> पिल्लूनी सांगितलंय आमच्या, लाईक करा आणि सबस्क्राईब. सॉन्ग हे तिला खूप आवडतं हे गाणे, सारखं हेच गाणं लावायला सांगते घरात पण.
सडी साडी तुझी काजळ हे डोळ्यामध्ये रूप.
चाल ग, वाऱ्यावर उडतो पदर बाई.
डीमार्ट आलं. आता डीमार्टला जातोय आतमध्ये. आता आतमध्ये आलो डीमार्टच्या. पिलू बसली आहे ट्रॉलीमध्ये, तिचा मामा ट्रॉली चालवतोय. पिलू, तुला काय घ्यायचंय?
नारियल.
काय घ्यायचं तुला? काय बिस्किट? बिस्किट घ्यायचे? कोणतं बिस्किट घेऊ तुला?
चोकोपिक्स.
ऐ ते बघ काय घेतलं मम्मीने तुला. लिटिल हार्ट्स घ्या ताई.
लिटल हार्ट्सच घेते.
हां, आखी मसूर जास्त लागते आपल्याला. पिल्लूला इथे राहू द्या.
उद्या या.
हां, साखर चाय प्यायला लागते ना आपल्याला साखर. थोडीच घेऊया, घरी आहे अजून, थोडीच घेऊया आपण.
कोणतं घेते?
हा घेते मी.
हा ग.
हा काय? ब्रेन ऑइल कोलेस्ट्रॉलसाठी. चला, रक्षाबंधनसाठी राख्या पण आल्या डीमार्टमध्ये. बघा मस्त मस्त राख्या आहेत डीमार्टमध्ये. छान, तुम्ही पण या लवकर.
दे बन्या.
माझ्याकडनं तुला छोटंसं गिफ्ट.
Thank you thank you. हे बघा माझ्या नवऱ्याने मला काय गिफ्ट केलंय.
बारकी.
वाटेल ना रुमाला कलर
हम्म.
वा, काय पाहिजे तुला म्हणजे? कपडे.
तुला एक बस झालं ना तुला. आता एक आहे ना गुलाबी, मग हा नको.
एवढा मोठा कशाला? ते चांगले होते ते छोटे. हा कसं आहे?
ते त्याचे होते घरामध्ये आणि सारखेच आहेत तिन्ही पण. मस्त आहे उबदार.
पिल्लू इकडे ये, पिल्लू इकडे ये. कपडे बघ, कपडे बघ, कपडे बघ, कपडे बघ.
चांगला आहे बघ, तुला होईल बघ कपडे. हे चांगलं वाटेल का पण? चांगलं
देवेंद्र, तुला काय पाहिजे?
पेलू, पेलू, वाव, छान आहे पिल्लू, मस्त आहे. पिल्लू बघा गॉगल चूज करतीये. घ्यायचं आहे तुला? घ्यायचं आहे, घे. अगं घे. पाडला. गॉगल वर, गॉगल वर कर. हा. तिकडे बघ.
पिल्लू कुठे आहे?
हा बघा छोटा हत्ती.
हम्म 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 त्यांना मी पनवेलला पण घेऊन नाही गेलो.
पिल्लू काय घेतलंस?
कुठे नाही बोलायचं. हॅलो, हे बघ पिल्लू, हे बघ.
हे बघ, नको ना, तो हा इथे
त्यांना
हे बघा खूप सारे इकडे आहेत मस्त खेळणी डीमार्टमध्ये लहान पोरांसाठी, टॉयज वगैरे, टेडी बेअर्स मस्त मस्त आहेत.
कशा
हे देवेंद्र, अरे काय बाई,
पिल्लू बघा काय पण घेऊन येते, जे दिसतंय तिला आवडतंय ते घेते ती हातामध्ये. हे पण पाहिजे ते पण पाहिजे, असं सगळंच पाहिजे तिला. हे बघा, बघा ना, तिला खाली उतरवल्या ट्रॉलीमधून तर सगळं घ्यायला लागली ती काय ना काय. तुम्ही या गाडीत खेळा, ही गाडी.
हम्म दोन तीन.
ते कशाला?
बघा हे दोघं काय करतायत.
दाखव इकडे.
मॉलमध्ये शॉपिंग करायला आले नाही तर लहान मुलांसारखं खेळत आहेत.
हा, ते ठेवून दे.
बघा आमच्या दिदीने पिल्लूने काय घेतलेलं आहे, एवढ्या साऱ्या खेळण्या.
मी हा घेतलाय बॉल, तिने बघा काय घेतलंय.
आता हे आम्ही काउंटरवर थोडं बाहेर काढून ठेवणार आहोत.
ए काय नाही काढणार आम्ही. तो आप लाईट लाईट मतलब
त्या माणसाला बोलतो
हम्म.
चला चला, फायनली आमची शॉपिंग करून झाली आहे. चला
पॉपकॉर्न घेत आहे.
आता आम्ही पॉपकॉर्न खाणार गाडीत बसल्यावर. पिल्लूला पॉपकॉर्न आवडतं. पिल्लूला
नाही द्या, असंच द्या.
हातात घे ना मग डायरेक्ट.
हा, हे बघा पॉपकॉर्न घ्या, तुम्हाला पण पॉपकॉर्न,
<laughs> पॉम पॉम.
पॉपकॉर्न.
हे पॉपकॉर्न.
हे बघा, हे पिल्लूचे पॉपकॉर्न आणि हे आमचे पॉपकॉर्न.
थांब, मी पकडते. गाडीत आपल्याला देते तुला इथे.
करून झाली आहे. आता आम्ही चाललोय घरी. पिलूला भरपूर सारे चॉकलेट्स आणि कपडे घेतले तिच्या मम्मीने आणि आता आम्ही चाललोय घरी. अं, जर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय पिलू, बरोबर ना? हां, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट्स करून सांगा प्लीज. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.